दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनेलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्रकट दिना दिवशी स्वामी महाराजांच्या मूर्तीवर किंवा फोटो असेल तर फोटोवर आपल्याला कशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे, अभिषेक करताना कोणत्या स्तोत्राचे मंत्राचे पठण करायचे आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनेलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या प्रत्येकाकडे स्वामी महाराजांची मूर्ती आहे किंवा फोटो असेल. आपण स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये ठेवतो. दोन्हीपैकी एक असतं, काही जणांकडे दोन्ही देखील असतं. तर उद्या आहे प्रकट दिन. प्रकट दिना दिवशी आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. आता ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी कशा पद्धतीने करायचं आहे, ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी कशा पद्धतीने करायचं आहे हे आज आपण पाहणार आहोत. आणि हा जो अभिषेक आहे हा, हा अभिषेक करत असताना आपल्याला कोणत्या स्तोत्रांचे मंत्रांचे पठण करायचं आहे हे पाहूयात. सर्वप्रथम आपल्याला प्रकट दिना दिवशी आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घरामध्ये सुगंधित अत्तर किंवा धूपदीप लावायचा आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला स्वामींची मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. बाकीच्या देवांची पूजा आपण करतोच, तर त्यानंतर आपल्याला स्वामींची मूर्तीची आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये आपण अभिषेक करणार आहोत. अभिषेक करण्यापूर्वी आपल्याला स्ता स्वामी स्तवन सर्वप्रथम बोलायचं आहे. आता स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना तामणामध्ये स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. त्या मूर्ती मूर्ती घेऊन आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने, मधाने, दुधाने तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. तुमच्या जर कडे जर गळती पात्र असेल तर गळती पात्र लावा किंवा पळी पंचपात्राने आपण एक एक वेळा एक एक चमचा पाणी सोडू शकता. अशा पद्धतीने आपण अभिषेक करत असतो. तर अभिषेक करत असताना स्वामी स्तवन म्हणत असताना आपल्याला कोणत्याही पद्धतीने अभिषेक करायचा नाही, म्हणजे पाणी वगैरे जे तुम्ही पंचामृत करणार आहे त्याचा अभिषेक करायचा नाही, फक्त आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्ष जेव्हा आपण बोलतो तेव्हा तेव्हापासून आपल्याला काय करायचं आहे, अभिषेक करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही स्वच्छ पाण्याने देखील केला तरी काही हरकत नाही. आता पहा, जे आपण स्तोत्र मंत्र म्हणणार आहोत ते कशा पद्धतीने म्हणायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, त्यानंतर आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. स्वामींची मूर्ती घ्या, त्या ठिकाणी नंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताना आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा दुधाने, तुम्ही ज्या पद्धतीने ठरवलं असाल त्या पद्धतीने अभिषेक करा.
तर एक वेळा आपल्याला काय करायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताना आपल्याला कंटिन्यू पाणी त्याच्या ग स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला टाकत राहायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त आपल्याला म्हणायचं आहे सोळा वेळा, स्त्री सूक्त म्हणायचं आहे सोळा वेळा, पवमान सूक्त म्हणायचं आहे एक वेळा आणि रामरक्षा म्हणायची आपल्याला एक ते दहा ओव्या. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आता ज्यांना स्त्रीसूक्त किंवा पुरुष सूक्त जे आहे ते सोळा सोळा वेळा बोलणं जमणार नाही, त्यांनी एक एकदा म्हणाय म्हटलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने एकदा करा, पंचामृताने एकदा करा, पुन्हा पाण्याने करा. आणि हे रामरक्षा वगैरे बोलून झाल्यानंतर आपल्याला स्वामींची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना जे प्रिय आहे हिना अत्तर ते लावायचं आहे. त्यानंतर अष्टगंध लावा, स्वामींचे वस्त्र घालून घ्या. स्वामी ज्या ठिकाणी आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर स्वामींची आपल्याला aarti करायची आहे. aarti जर स्वामी महाराजांची येत नसेल तर दत्त महाराजांची aarti करा, काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता ज्यांच्याकडे फोटो आहे, स्वामी महाराजांची मूर्ती नाही, त्यांनी काय करायचं आहे, तर फोटो असेल तर फोटो आपल्याला स्वच्छ करायचा आहे, स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे की आपल्याला हिना अत्तर देखील फोटोला लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. आता अष्टगंध लावत असताना फोटो खराब होणार नाही याची काळजी अवश्य घ्यायची आहे. खूप असं पाणी मिक्स करून किंवा काही करून आपल्याला फोटो फोटोला आपल्याला लावायचं नाही. एकच आपल्याला वरती महाराजांच्या डोक आपण कपाळावरती आणि पायाला असे दोन टिके दिला तरी काही हरकत नाही आणि तो फोटो ठेवायचा आहे. आता जे आपण ही सेवा करणार आहोत तर आपण सर्वप्रथम काय करा, फोटो स्वच्छ करून घ्या. फोटोला ज्या पद्धतीने आपण अष्टगंध किंवा हिनातर वगैरे लावणार, फुलं अर्पण करा, दि धूप धूप किंवा जे आहे ते आपण अर्पण केल्यानंतर फोटो समोर बसून या ज्या काही सेवा आहेत त्या केला तरी काही हरकत नाही, जर त्यांच्याकडे मूर्ती नसेल. आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी मात्र मूर्तीला अवश्य अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने आपण या प्रकट दिना दिवशी सेवा करायची आहे. आता ज्यांना सूतक आहे, विटाळ आहे, ती ही सेवा लोक करू शकत नाहीत. ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्या या सेवा करू शकत नाहीत, पण तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही दिवसभर क रोज दिवसभरामध्ये कधीही कुठेही बसून नामस्मरण करा, काही हरकत नाही. कारण शेवटी स्वामी महाराजांना आपला भक्ती प्रिय आहे, जी आपण केलेली सेवा आहे ती प्रिय आहे.
अशा पद्धतीने आपल्याला प्रकट दिना दिवशी स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आता ज्या महिला ज्या महिलांना मासिक धर्म आहे, जर तुमच्या घरामध्ये स्वामी सेवेकरी आहेत, सर्वांना सर्वजण स्वामी सेवा करतात, तर तुम्ही एका बाजूला बसा आणि बाकीच्या लोकांना जर ती करत असेल तर त्यांना ह्या सेवा करायला सांगा. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रकट दिना दिवशी अवश्य स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा आणि स्वामी महाराजांची ही सेवा या दिवशी आपल्याला सर्वांना अवश्य करायची आहे. त्याचबरोबर स्वामींना नैवेद्य अर्पण करायचं आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि पूर्ण दिवसभर आपल्याला जर कोणतीच सेवा करायला जमत नाही, काही लोक ऑफिसला जातात किंवा काही कारणास्तव त्यांना सेवाच करणं जमत नाही, तर तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण हे आपण कधीही कुठेही बसून करू शकतो आणि हे नामस्मरण देखील स्वामी महाराजांपर्यंत नक्की पोहोचतं. तर अशा पद्धतीने आपल्याला या सेवा करायच्या आहेत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.